श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या विजय ग्रंथाचे पारायण आपण करणार आहोत. मी तुम्हाला काही दिवसापूर्वी बोलले होते की बाळूमामा विजय ग्रंथ याचे पारायण आपण अध्याय घेणार आहोत. तर आज आपण अध्याय पहिला पाहणार आहोत. नमस्कार, मी नंदा, तुम्ही पाहता आहात Nanda.vishal dhokate YouTube channel. तर चला आपण पहिल्या अध्यायाला सुरुवात करूया. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, चांग भलं, चांग भलं. ओम श्री बाळूमामाय नमः. अध्याय पहिला. ओम श्री जगदंबेचे करवीर, तैसे बाळूमामांचे आदमापूर, दोन्ही ठिकाणी पूर भाविकांचा. जगदंबेसी मंगळवार आणि तैसा शुक्रवार, बाळूमामासी रविवार अमावस्या. आदमापुरी येती धनगर, तैसे मराठी वीर, सर्व जातीसी आधार बाळूमामांचा. पवित्र असे गाभारा, उंच असे चौथरा, तेथे पूर्णाकृती गुरुवर्य बैसविलेले असे. पाठीसी श्री विठ्ठल मूर्ती, पहावी बाळूमामांची आरती, भक्ता पाठी लपे कीर्ती संताची वाणी. तेथे भंडारा हेची गंध, भंडाऱ्याची तोडे बंद, तोची फोडे बांध अज्ञानाचे. आती वदसे व्यापारी, अंधा नाही पुजारी, तेथे येती ते नरनारी भावबळीची. परी घातला साकडे, भक्त जे का भाबडे, ओलांडती कडे संकटाचे. जेथे भाव नाही उना, संकटी धावे देवराना, खरे लपवा छपवी तो भूताना निश्चय. पडे येते भावाचा वाचे पोल, भाविक नाचती करुण गोल, आता मायेचा डौल. उतरून जाय जे जे येथी भक्तगण, सोसती उन्हाची रणरण चालती दूर. पादत्राणे असो वा नसो, भक्त थंडीने कुडकुडे, पर्जन्य तयासी जोडे, तरी तो ना सोडे भाव आपुला. जवळी असे शिदोरी आणि ती असे तरी, चूल मांडोनी शेजारी, प्रसादी करीती मंडप मोठा देवळा. तेथे कळस आबाळावरी, गाना मूर्तीचा मेळा, कोरीला असे जे मंडप, भाविक भरे, हर एकी नामा अवतरे. भाव तेची रूप खरे संतांचे असे. आणि जे भाव विन वायाची घेती शीन, इंद्रिया जनाचे वळण, प्रपंचाचे. प्रपंच जयाचे बोलणी, प्रपंच जयाचे चालणी, तया बाळूमामांची देखणी मूर्ती दिसे. तयासी दिसे दगड, बंद भेटीचे कवाड, जाता येता काबाड कष्टाची तया. तयासी नारळ मिळे, परी तो करवंठी गिळे, अमृता परी पाणी गळे भूमीवरी. कपाळ तयाचे पिवळे, परी मन अंतरी वळवळे, कामक्रोधासी न ढळे अंतरीचा. कपर निंदाच हाडी, नजर परस्त्रीवरी निधडी, तया बाळूमामांची चावडी चुकुनिया. म्हणून बाळूमामांचे चरित्र नित्य पठावे पवित्र, तया जीवनाचे सूत्र ध्यानी धरावे. जीवन जे गंगेवाणी, सत्याने भरली वाणी, कण्या अमृताची खाणी जयाचे जवळी. बकरी जैसा प्राणी तोही ठेविला चरणी, मग माणसा ऐसा गुणी का न ठेवी. हा पहिला अध्याय पूर्ण. जेणे अविद्या होई चूर्ण, अज्ञानाचा गहिरा वर्ण फिका होई. श्री संत सद्गुरू बाळूमामाच्या नावाने चांगभलं. आपला हा पहिला अध्याय पूर्ण झाला आहे. तर याचं सर्व आपण माहिती जी आहे सविस्तर पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. असा अध्याय समजला नसेल तर याचा प्रत्येक वाक्याचा अर्थ मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तोपर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय बाळूमामा.